नमस्कार, माझे नाव संघर्ष लखन छापचडी, इयत्ता तिसरी, महिला मंडळ प्राथमिक शाळा पंढरपूर. माझ्या प्रयोगाचे नाव आहे सूर्यमंडल. सूर्य हा सूर्यमालेतील केंद्रस्थानी असलेला तारा आहे. तो आपल्याला प्रकाश व उष्णता देतो. तो आपल्याला प्रकाश व उष्णता देतो. सूर्य हा सतत जळत असतो आणि त्याचे तापमान 1000 अंश सेल्सिअस असे आहे. बुध हा सूर्यमालेतील पहिला ग्रह आहे. बुधला कोणतेही नैसर्गिक उपग्रह नाहीत. बुध सूर्याच्या फारच जवळ असल्याने दुर्बिणीतून तो किंचित दिसतो. बुध मंगळ हा सूर्य शुक्र हा सूर्यमालेतील दुसरा ग्रह आहे. शुक्र हा अंतर्ग्रह, म्हणजेच तो पृथ्वीच्या सूर्याच्या परिभ्रमण कक्षेच्या आतील आहे. परिभ्रमण कक्षेच्या आतील आहे. पृथ्वी हा सूर्यमालेतील तिसरा ग्रह आहे. पृथ्वी हा सूर्यमालेतील तिसरा ग्रह आहे. पृथ्वी हा ज्ञात विश्वातील एकमेव ग्रह आहे ज्यावर जीवनाचे अस्तित्व आहे. पृथ्वीची निर्मिती सुमारे 454 अब्ज वर्षांपूर्वी झाली. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. चंद्राच्या भागाचेच आपल्याला दर्शन होते, त्यामुळे चंद्र हा आपल्याला वेगवेगळ्या रूपात दिसतो. मंगळ हा सूर्यमालेतील चौथा ग्रह आहे. मंगळाची त्रिज्या पृथ्वीच्या अर्धी आहे व त्याची घनता पृथ्वीपेक्षा कमी आहे. पृथ्वीवरील एकूण खंडीय प्रदेशांपेक्षा मंगळाचे क्षेत्रफळ थोडेसे कमी आहे. गुरु हा सूर्यमालेतील पाचवा ग्रह आहे. गुरु हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. गुरुची निर्मिती सूर्यासारखीच आहे. शनी हा सूर्यमालेतील सहावा ग्रह आहे. शनी हा सूर्यमालेतील सहावा ग्रह आहे. शनीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा घालण्यासाठी 29 वर्ष लागतात. अरुण हा सूर्यमालेतील आठवा ग्रह आहे. अरुणला 16 ज्ञात चंद्र आहेत. वरुण हा सूर्यमालेतील नववा ग्रह आहे, आठवा ग्रह आहे. वरुण हा बाह्य सौरमंडळातील बर्फाच्या राक्षसांपैकी एक आहे. वरुण हा समुद्राचा देव आहे. प्लुटो हा सूर्यमालेतील नववा ग्रह आहे. प्लुटो हा सर्वात थंड ग्रह आहे. प्लुटो सूर्याभोवती जे ग्रह फिरतात त्यांची कक्षा गोलाकार आहे, परंतु प्लुटोची कक्षा ही अंडी किंवा अंडाकृती आहे. धन्यवाद.